निंबू, बिबा, निंबू आणि सात लवंगी मिरच्या असतात त्या. पाहिलं असेल कधी तुम्ही काळ्या लवंगी मिरच्या? काळ्या म्हणजे काळ्या नाही, हिरव्या राहतात त्या, पण लवंगी मिरच्या नचकण्या नचकण्या राहतात. लिंबू ते बिबा, लिंबू आणि त्या मिरच्या, हे जे तिन्ही वस्तू एकत्र आल्या, आसुरी शक्ती दृष्टीदोष आकर्षित करण्याची शक्ती याच्यामध्ये असते. हे वावताना काही मंत्र म्हणत नाही, हे वावताना मंत्र म्हणत नाही, ते वावता वावता बोटात सुई शिरून गेली ना, शिव्या देतील ते. पण त्या तिन्ही वस्तू एकत्र आल्या, आसुरी शक्ती कॅच करण्याची शक्ती असते, दृष्टीदोष आकर्षित करण्याची शक्ती असते याच्यामध्ये. हे जर घराला बांधलं तर घराची दोष बाधा जाते, हे दुकानला बांधलं तर दुकानची सुद्धा दृष्टीदोष आकर्षित करून घेतं, दृष्टीदोष किंवा आसुरी शक्तीचा प्रभाव मात्र कमी होऊन जातो. हे गाडीला बांधलं, गाडीची दोषबाधा जाते, गाडीला दृष्ट लागत नाही. मग आता गाडी पुसतो आपण, या वस्तू काही पुसत नाही. या वस्तूचा दोरा कुजून गेला आणि ते रस्त्यावरती पडलं, त्याच्यावरून दुसरी गाडी गेली का दुसरी गाडी त्या वस्तूवरून गेली, तिच्या टायर खाली सापडलं का ती गाडी बिघडून जायला लागते, फिटरला सुद्धा सापडत नाही. हे बदलव, ते बदलव, ते बदलव, आणि तेच त्याच वस्तूवरून ते टायर गेलं आणि त्याच्यावर आपला पाय पडला तर आपल्याला पण मात्र त्रास होईल. ज्या अर्थी गाडी बिघडते त्या अर्थी आपलं काय राहिलं तिथं? ते मशीन बिघडतं, ते तर ओरिजिनल पार्ट आहे कंपनीची, मग काय आपले काय डुप्लिकेट आहे? आपले ओरिजिनलच आहे. म्हणून मात्र याच्याकरता दुःख पिढ्याचा त्रास कुठलाही असू द्या, डोकं दुखत असो, पोट दुखत असो, पाठ दुखत असो, गुडघे दुखत असो, कंबर दुखत असो, तुम्हाला डावी उजवी बाजू तर कळते का नाही? डावी उजवी बाजू, मग डावी किंवा उजवी बाजू नाकाच्या शेंड्यावरून उजवी बाजू डावी बाजू, कोणत्या बाजूनं डोकं दुखतं? पोट कोणत्या बाजून दुखतं?
जर उजव्या बाजूनं ती वस्तू ओलांडली, उजव्या बाजूचा पाय त्या वस्तूवरती पडला किंवा उजव्या बाजूच्या पायानं ती वस्तू ठोकरली ना, तुमचं उजव्या बाजूचं पाय बोट दुखल, गोटा दुखल, टाच दुखल, उजव्या बाजूची पोटरी गुडघा दुखल, मांडी दुखल, कंबर दुखल, उजव्या बाजूचा हात दुखल, उजव्या बाजूचा पार नखापर्यंत बोट दुखल, उजव्या बाजूचा कान दुखन, उजव्या बाजूचा डोळा दुखन, उजव्या बाजूचं डोकं दुखल, म्हणजे पूर्ण उजव्याच बाजूना. तर याच्यासाठी पर्याय मात्र फक्त या ठिकाणी संकल्प माहिती पत्रकातला दुसरा टप्पा. कळत नकळत आपल्याकडून डाव्या किंवा उजव्या बाजूना, जी बाजू दुखत असली त्या बाजूना, म्हणजे तुमचं डोकं दुखत असलं तर ज्या बाजूचं डोकं दुखतं ना त्याच बाजूच्या पायानं ती वस्तू ओलांडली असं समजा. त्याच बाजूच्या पायानं ती वस्तू ठोकरली किंवा त्याच बाजूचा पाय त्या वस्तूवरती पडला असं समजा. मग आता त्याच बाजूच्या पायाचा उल्लेख करायचा, म्हणजे इकडं करंट इकडून आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू, तुम्हाला डोकं जर दुखत असलं ना, डोकं जर दुखत कसं डोकं दुखू द्या, तुम्ही मोहरीचं तेल पायाला लावून शेकवा बरं, डोकं बरं होऊन जातं. मोहरीचं तेल पायाला लावून शेकवायचं, म्हणजे पायापासून डोक्याच्या केसापर्यंत डावी उजवी बाजू. इथं दुसऱ्या नंबरच्या टप्प्यामध्ये कळत नकळत आपल्याकडून एखादी वस्तू ओलांडली, एखादी वस्तूवरती पाय पडला असेल, ती दोषबाधा दूर हो. मग इथं फक्त दोन्ही पायाच्या मध्ये ती वस्तू आली ओलांडण्यात तर पुरे अंगात चमका निघतील. जेवण केल्यानंतर झोपा वाटण, कामाला तरतरी राहणार नाही. आणि ताप काही एकाच बाजूने येत नाही, ताप आणि थंडी काही एका बाजूने येत नाही, ताप थंडी येईल, अंग कचकच करीन. म्हणून मात्र या असं दोन्ही पायाच्या मध्ये वस्तू ओलांडण्यात आली असं घडतं. म्हणून तो मुद्दा तिथं चालतो. जेव्हा मात्र तुम्हाला डावी किंवा उजवी बाजू कळल ना, त्या टायमाला डाव्या किंवा उजव्याच बाजूचा उल्लेख करायचा या पद्धतीनं. म्हणून आता मळ पित्त, पित्त तयार होणं, काही त्याला म्हणते कप म्हणते, काच कपन बशी आली, आम्हाला काही कपही होईना बशी होईना, आम्हाला का आम्हाला का तुमच्यासारखेच नियम पाळत नाही. तुम्ही तरी तीनदा तीनदा दात घसते, आम्ही दातही घसत नाही, एवढं करम कटाळे आम्ही.
आमच्या तर डुप्लिकेट आहे, ते तर लई स्वच्छ ठेवायला पाहिजे. आम्ही दात घासत नाही तरी आमच्या तोंडाचा वास येत नाही. आणि तुम्ही तीनदा तीनदा दात घासायचे तरी एक दिवस दात नका घासू तरी तुमच्या तोंडाचा वास येतो. याचं कारण काय? याचं कारण तुम्ही इकडं काय बोलान तर तिकडं काय बोलान. आवतक गेले का मग पावा आवतकडं मंत्रच राहते ती अवता काय टायमाला बैलांना. एखादा क्वचितच म्हणतं ये रे बैला. हा नाही ना वळायच्या टायमाला म्हणते ना ते, आता तेच आवतच राहिले नाही. म्हणून मात्र वाणी पवित्र कशानं होते? भगवंताचं नामस्मरणाने वाणी पवित्र होते. जेव्हा भगवंताचं नामस्मरण तुम्ही करत राहिले ना, त्याला दात घासायची गरज नाही. तुम्ही अशा पद्धतीने मात्र बोलत राहिले, ज्या आईवडिलांनी मात्र जन्म दिला त्या आईवडिलावरूनच बिना लगामाचे घोडे सोडिते. म्हणून मात्र आपल्या तोंडाला काही आजार होते, तोंड येणं, म्हणून तोंडातला शब्द मात्र सत्य होत नाही आणि तोंडाचा वास येणं हे घडतं. आणि म्हणून मात्र त्याच्यातून काय होतं, म पीत कडू तोंड पडणं या गोष्टी घडतात. आणि याच्यातून एक दुसरं पुन्हा आहे ह्याच मुद्द्यावरती हे पित्त तयार होणं, कडू ढेकर येणं, त्याच्यामध्ये पाण्यावर चालणारी मोटर मात्र जोपर्यंत पाण्यात चालते तोपर्यंत कधी गरम होत नाही. पाण्यात चालणारी मोटर एमटी चालली गरम होणार, तिचा रंग बदलणार, जळून जाणार ती.